आज आपण शनिपालट कधी होणार आहे, शनिपालट झाल्यानंतर शनी हा ग्रह कोणत्या राशीमध्ये प्रवेश करेल, बाराही राशींना कोणती फलप्राप्ती आहे, तसेच पीडा परिहार होण्यासाठी शनी या ग्रहाची आपण कोणती उपासना करावी याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे, BELL ICON प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. फाल्गुन कृष्ण अमावस्या शनिवार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी शनिपालट होणार आहे. नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी शनी हा ग्रह मीन राशीमध्ये प्रवेश करेल. त्याचा पुण्यकाल शनिवारी संध्याकाळी साडेसहा पासून रात्री साडेबारा वाजेपर्यंत आहे. मकर राशीची साडेसाती संपत असून कुंभ, मीन व मेष या राशींना साडेसाती आहे. दोन जून दोन हजार सत्तावीस या दिवशी शनी हा ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करेल. हा मीन राशीचा शनी मीनेस पहिला, कुंभेस दुसरा, मकरेस तिसरा, धनु या राशीला चौथा, वृश्चिकेस पाचवा, तूळ या राशीला सहावा, कन्या या राशीला सातवा, सिंहेस आठवा, कर्केस नववा, मिथुनेस दहावा, वृषभेस अकरावा व मेषेस बारावा याप्रमाणे असेल. आता आपण पाहूयात बाराही राशींना कशी फलप्राप्ती आहे. वृषभ, तुला, मीन या राशींना चिंता, कर्क, वृश्चिक, कुंभ या राशींना शुभ, मिथुन, कन्या, मकर या राशींना श्री प्राप्ती, मेष, सिंह, धनु या राशींना कष्ट याप्रमाणे फलप्राप्ती आहे. आता आपण पाहूयात पीडा परिहार होण्यासाठी शनी या ग्रहाची आपण कोणती दाने करू शकतो. सुवर्ण, लोखंड, नीलमणी, उडीद, म्हैस, काळे गोंगडे, तेल तसेच निळ्या या रंगाची फुले आपण दान करू शकतो. स्वजन्म राशीपासून एक, दोन, चार, पाच, सात, आठ व नऊ, बारा या स्थानी असलेला शनी हा ग्रह पीडाकारक आहे. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजां छायामार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्चरम या मंत्राचे आपण जप अनुष्ठान हे करू शकतो. ज्यांना साडेसाती आहे त्यांनी शनी महाराजांचे स्तोत्र हे रोज म्हणावे. तसेच शनी महाराजांच्या अनुषंगाने जप, पूजन, दान हे अवश्य करावे. शनी महाराजांचे जे स्तोत्र आपण म्हणावे ते आता आपण पाहूया. कोणस्थः पिंगलो बभ्रो कृष्णो रौद्रोऽन्तको यमः सौरिशनैश्चरो मंदः पिप्पलादेन संस्थितः एतानि दशनामानि प्रातरुत्थाय पठेत् शनैश्चरकृता पीडा न कदाचित् भविष्यति. पिप्पलाद उवाच नमस्ते कोणसंस्थाय पिप्पलाय नमोस्तुते, नमस्ते बभ्रुरूपाय कृष्णाय च नमोस्तुते, नमस्ते रौद्रदेहाय नमस्ते चान्तकाय च नमस्ते यमसंज्ञाय नमस्ते सौरये विभो नमस्ते मंदसंज्ञाय शनैश्चर नमोस्तुते. प्रसाद गुरुदेवेश दीनस्य प्रणतस्य च सकाळी उठल्यावर शुचिर्भूत झाल्यानंतर हे स्तोत्र आपण नित्य म्हणावे. जर आपल्याला ते म्हणता येत नसेल तर या स्तोत्राचे आपण नित्य श्रवण करावे. शनिवारी शनी महाराजांचे दर्शन घेऊन त्यांना उडीद व मीठ हे अर्पण करावे. तैलाभिषेक करावा. एक भुक्त राहावे. शनी महाराजांचे कृपाछत्र आपण मिळवून घ्यावे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे. धन्यवाद.